या पाहुण्याला घ्यायचे गहू. हां, कुठे गहू?
पाहुण्यांना काही पण
हे सीता निवास तुमचं आहे का?
हो, आमचं स्वतःच आहे. पण आता खाली खाली नाही राहत आम्ही,
राहत नाही का तिथं?
वरती.
आम्ही वरती राहतो.
अच्छा, तुम्ही मग तिकडून जायला रस्ता कोणता आहे वर जायला?
कुठे? इकडे साईडला जी नाही.
असं आहे का? हा, इकडून जिना केलाय.
बघा माऊली चालवतोय आता ट्रॅक्टर, नाही का?
तरी गावाकडे सुद्धा आमची जमीन आहे, पण आम्ही शोधलीच नाही.
न्यायचं का आपल्या घरी?
हा का?
ही आणली चावी. माऊली चाल, उन्हामध्ये तापशील, ताप येईल तुला. उतर खाली हळूच. दे हात, हात दे. या. आजी ते एकशे दोन गहू आहे ना?
हो, अजित एकशे दोन.
मस्त गारवा वाटत हा ना इथं.
एकदम छान वातावरण.
हे सगळे गहूच का?
सगळे गहूच. दरवर्षी आमच्याकडे घरगुतीच गिऱ्हाईक जास्त राहतात.
हो का?
आजी ते एकशे दोनच आहे ना पण?
हो, अजित एकशे दोन.
त्यांना आजी ते एकशे दोन जास्त आवडला गहू. पोळ्या चांगल्या होत्या ना त्याच्या.
नाही, आमच्याकडे ते आता काय म्हणतो, वाडेकर वाडेकर बस स्टॉपच्या समोर आहे ना जनरल किराणा दुकानदार.
होय, चांगलं. हां,
कुठं?
चाटोरी गावात का?
नाही नाही, तो आपल्या सायकेडात नेहा मु मुचिकवाल्याला खेटून तो होलसेल.
सायकडे बघ.
हां हां, ते नेत राहते का?
आत्ता घेऊन गेले. आता त्यांनी काल कॉल केला होता, यायचं घ्यायला.
हां,
गहू फार आवडला आम्हाला, त्यांनी दळून वगैरे पाहिला.
गावामध्ये काही घाण वगैरे नाही ना?
नाही, साफ
आम्ही ना आम्ही ट्रॅक्टर मशीननी
चाळणी मारली का?
ट्रॅक्टरने साफ करतो.
काढतो
अच्छा,
हम्म.
आणि तुमचं जे मोठं मशीन आहे कार्लेकर, त्याचा सुद्धा खडा येतो. याच्यात पण खडा आलेला आहे. तुम्हाला पसंत पडला
एक अर्धा येणारच आहे.
आता थोडंफार होणारच ते
तर पहा.
किती गहू झालेत तुम्हाला यंदा?
जरा कमीच झाले, अवरेज वाटत होतं शंभरचं होईल, तर जवळ
पन्नास पंचावन्न साठ
दरवर्षी.
साठ साठच्या दरम्यान झालं.
साठ पोते.
आणि मागच्या वर्षी जास्त होतं का?
सा साठ बिघ्यामध्ये.
सतराशे सतरा ऐंशी होते.
मागच्या वर्षी.
हे पाहुणे ना, हे वडनेर भैरवचे,
हा का? वडनेरचे.
हां,
हो का?
हम्म, वडनेर.
त्यांना तिकडे न्यायचे गहू. त्यांच्या भागामध्ये द्राक्षच होत्यात ना जास्त.
नाही मग तिकडं ते भागच
आवडणार द्राक्षेच. मी तिकडचीच आहे ना, दयाण्याची.
द्राक्षाचं जास्त येतं. हा का?
मग दयाण्याची
दयाण्याचे आहे का? अच्छा अच्छा, म्हणजे आपल्या जवळच आहे ना, राहायचं आहे ना.
जवळच आहे ना.
बघा.
तुमचं काय तिकडून आणलं?
करणार आहे.
हो का?
हा.
हे बा, असा गहू आहे, चांगला आहे ना मग.
हम्म, मस्त होय.
माझ्याकडून ना दरवर्षी ना वाडीवर इगतपुरी तिकडून
अरे वा.
हा ना.
लोक येत राहतात, येतात ना तर गाडी पूर्ण लोड करून नेतात.
वाडीवराची पण येतं का?
हो,
बुकानी कंपनी.
ते गोरे गोरे
गोर आहे का?
चांगला गहू आहे.
गहू छान आहे.
आणि खात्रीचा सेंद्रिय पद्धतीचा गहू आहे म्हणून आपल्याला मागणी जास्त आहे.
बरं कसं?
हो का?
आता हा बत्तीस का पस्तीस लावला तरी असता विकला असता, पण पहिली गोणी माझी तीन हजारांनी गेली म्हणून मी त्याच भावामध्ये मला परवडतं म्हणून कोणाला अडून पाहायचं नाही.
त्याच भावाने तुम्हाला? हां हां. अच्छा अच्छा.
खाणारेच घेते आणि आपल्याला कुठे व्यापाऱ्याला द्यायचं आहे?
आणि परिस्थिती अशी
व्यापाऱ्याला थोडी ते, हा, ते
खाणारे घेते ना, मग
काही लोक असे
आपण घरगुती खाऊन
कशाला लावून
ना का आज त्यांच्याकडे
घेतो.
धरायचं असं?
पैसे नाही द्यायला, तरी मी त्यांना म्हटलं घेऊन जा,
हम्म.
अच्छा.
खाणारे घेते.
कारण कसं कोणाला अडून पाहायचं नाही, कारण मी त्या परिस्थितीतून
आपल्याला थोडा धंदा करायचा आहे.
आज तुम्ही बत्तीस पस्तीसशे म्हणले असते, बत्तीसशे म्हणले असते.
जायले तरी तुम्ही घेतले असते मला खात्री आहे. पण आपण एक
बरोबर आहे.
आपल्याला काही नाही
जबानी आहे,
अच्छा.
बोलायचं, जे आहे
मला लबाडी अजिबात आवडत नाही.
अजीब एकदा बोलणं शब्द गेला तो गेला.
हो शब्द मला खोटं बोलणार तर माणूस अजिबात सहन नाही होत.
जो जो हा जो पहिला गहू गेला तो
हा ना.
बरं हे कसं आता पोत्याचा भाव का क्विंटल कसं वजनावर आहे?
हा क्विंटलचा भाव आहे, पन्नास किलोचे गोणे आम्ही करले करून ठेवलेले आहे.
क्विंटल क्विंटल
पन्नासचे आहे का?
हम्म.
हो पन्नासचे आहे बेटा, सांडल पन्नासचे आहे.
पन्नास किलोची गोणी.
हो
अच्छा.
सगळे पन्नासच्याचे.
आता
हो का?
तुम्हाला कोणत्याही
एकाने तर पैसे टाकून गेलेले तर शिंद पैशाचा आहे,
हां हां. आ- आलंच नाही
बारा
पैसे टाकून
का?
क्विंटल बारा क्विंटल घेईल
गेला अजून घ्यायला आला नाही.
बरं आता आम्ही तुम्हाला पैसे देऊन जातो बरं का.
हां.
हम्म.
नाही,
नाही
फोन पे.
एक काम करा, फक्त घेऊन जा,
नाही असं नका करू, तुम्ही घेऊन जा त्यावेळेस मला पैसे द्या.
फोन पे आहे ना तुमचं? मी गाडी आता काय
कारण गिऱ्हाईक चालू राहते समजत नाही.
माझ्या मोबाईललाच एवढे
नाही, मी गाडी आणायला, मला
ते
प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे.
गाडी आणायला.
ना गाडी ना आता त्यांना माहीत नव्हतं
हां
आम्ही आलो मोटरसायकल.
त्याच्यामुळे गाडी नाही आणली आता.
हां, आता गाडी नाही आणली,
हां
हा
मोटरसायकल आलोय. मग आता जाईल घरी, मी गाडी घेऊन येईल, मग घेऊन जाईल घेऊन.
बरं, हा मग काय नाही, मग लगेच आजच्या आज देता येईल का?
आज घेऊन जाणार म्हणजे जाणार नाही का?
हा हा मग काय अडचण नाही, कारण
आज
आज म्हणा उद्या, उद्या तरी
मग कसं गिऱ्हाईकाला ते
आज
तुम्हाला
लांबडं समजत
किंवा उद्या घेऊन जाणार असं.
उद्या काय. हम्म,
उद्या आत्ता गेले ना तुम्ही चार वाजेच्या आत तर
हम्म. आता साधारण मला जाता करताच एक वाजेल बहुतेक.
हा मग.
नाही, एक काम करा मग तुम्ही लांबून आलेले ना, मग तुम्ही सकाळी ना एक काम करा, तुम्ही
सकाळी, हां, सकाळी येतो मग, आहे की नाही?
बरं मग यांना ना डायरेक्ट फोन करा तुम्ही येताना.
गाडी घेऊन या.
फोन करतो
काही पण
हा.
आणि उद्या का?
मग बाराच्या आत या, आम्ही उद्या लग्नाला जाऊ.
हा का नाही, लवकर येईल, नऊ एक वाजताची.
हा मग चालेल, काय अडचण नाही.
नऊ वाजता येतो, मग घेऊन जाईल घेऊन.
हा
पण माझं एक तर तो आहे, जेव्हा तुम्ही माल घ्यायला याल ना तेव्हा तेव्हाच मला पैसे द्या.
हम्म. असं करू.
माऊली नको सांडल खाली नको चाळून ठेवले.
पण समजा आता पैसे दिलेले कधी योग्य राहील, समजा गेला गहू परत तुम्ही म्हणाल तुम्ही लेट झाले असं.
जाऊ द्या, ते लगेच नेणार आहे ना, जाऊ द्या
मी ना जबानी माणूस आहे आणि माझा रेकॉर्ड आहे इथं.
हो ना.
हो आता तो माणूस आहे ना, तो बारा क्विंटलचे छत्तीस हजार रुपये मला टाकून गेला.
घेऊन टाका आणि बारा क्विंटलचे
आता ह्या गोष्टीला जवळजवळ पंधरा ते वीस दिवस होत आले.
अच्छा अच्छा. मग ते अटकून ठेवलं
त्याच्या
आठवून
तुम्हाला, आता
संबंधिताला म्हटलं की भाऊ
ठेवते ना,
पैसे अटकून राहिले.
तू घेऊन जा, कसं आहे
हा हा. नाही तसं नाही आपलं काम, आपण काय करू लगेच तुम्हाला फोन पे टाकतो आता.
पण पे माझ्याकडे वापरत नाही, माझ्या
फोन पे नाही.
नाही का?
मोबाईलला इथे एवढे प्रॉब्लेम आहे.
त्यांना आहे ना कॅश द्या.
कॅश द्या.
कॅश देतो मग. हा,
तुम्ही ना मग उद्या याल ना.
हो
उद्या सकाळी येतो, कॅश घेऊन येतो. मग मी चार पाच पोते घेऊन जातो.
चालेल चालेल
पाच पोते द्या मला.
चालेल चालेल, तुम्हाला जेवढे न्यायचे तेवढे घेऊन जा.
चालेल
चालेल, पण हाच गहू द्या.
सगळं
एकच नंबर.
हा चालेल,
अजितच आहे
सर्व आधीच आहे ना बाकीचं?
सगळे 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 असे
सगळे.
माझ्याकडे खायला आहे ना, मला स्वतःला स्वतःला मी शरबती करीत राहतो.
हां हां. हां हां.
तो मी खास खाण्यासाठी नाही, खाण्यासाठी राहतो
सरबती नाही का मग? मी सर
ते काय पाच सहा पोते होईल ते
तो, फक्त
सरबतीच खायचो,
हा
खाण्यासाठी राहतो.
पण आम्ही करायचो, पण ते आता जा जमीन राहिली नाही, जागा राहिली नाही, बाग झाले,
ना. हा
हम्म.
त्याच्यामुळं मग ते गहू.
महागाईमुळं
आणि आम्ही पहिले ते सरबतीच गहू खायचो, पण खायला खूप छान.
एक नंबर गहू आहे, त्याने ना शरीरामध्ये वात तयार होत नाही म्हणून तो चांगला आहे.
हा, सरबतीने ना. हम्म.
शरबतीचं छान खायला. पण यांचं बघितलं ना तर आजीचं एकशे दोनच आहे दाजींकडे
आता आमचा गहू आहे ना
हम्म, ते पोळ्या आहे ना.
पोळ्या खूप छान.
पूर्ण वाळलेला आहे.
हं.
बरं पाहुणे, मग तुम्ही या सकाळी गाडी घेऊन, तेव्हा पैसे कॅश त्यांना देऊन टाका.
चला सकाळी येऊ. हो गहू घेऊन जाऊ आपण.
ते काय फोन
चालेल चालेल. फोन पे नाहीच आहे ना?
नाही नाही, तुम्ही आत्ता जर गहू नेला ना
नाही नाही ऑनलाईन नाही वापरते.
हं.
पुढच्या वर्षी तुम्ही इथंच येणार.
शंभर टक्के तेच ना. ते बोलले मला गहू खूप छान आहे म्हणे, जाऊ तिकडं बघू. फक्त आता ते आम्हाला रस्त्याचं थोडस हे नाही का.
नाही, ते कसं आहे, नवीन माणसाला थोडं अवघड वाटतं.
तुमच्या का गुलाबाचा बाग होता ना आधी?
गुलाब होता, इमू इमू पालन केलेलं होतं,
सगळ्या गोण्यामध्ये असाच गहू आहे ना एकदम?
सगळं असायचे, भिसळा वगैरे काहीच नाही.
असं ते दाखवा ना त्यांना, आहे ना इकडचे
चांगलं आहे थोडंफार आहे ना.
दुसरी
सगळ्या.
फोटो काढ. नाही
काढू का?
नाही नाही काय
नाही काय अडचण नाही एवढा शब्द.
तुम्हाला पैसे द्यायचे, मला माल विकायचा आहे.
पाहून घ्या ना. या याच्यावरच दाखवा, याच्यावरचे दाखवा.
कोणतेही पहा.
नाही काय नाही. सगळं आता पॅक करून ठेवले, एकसारखंच असेल गहू.
नाही,
आणि
हा, ते पन्नास पन्नास.
एकच जाते, कोणतीही घ्या.
आणि थोडंफार राहतच आहे, थोडं निसावंच लागणार आहे.
वाटलं
हा, एक आपले हा.
आता हे आहे सगळंच घेऊ आपणच घेऊन जाऊ असं गहू.
वाटलंच तर याच्यावर पाहून
एक दोन तीन चार पाच नका.
हां नाही जाऊ द्या, नका खोलू काका, जाऊ द्या. चला मग निघूया आपण.
हो चला चला
चल माऊली.
येतो मग सकाळी. हा कॅश पण घेऊन येतो.
चालेल ना. तुम्ही काय गाडी आणणार आहे?
छोटा तीन आपलं घरचाच आहे.
काय अडचण नाही.
हम्म? मग आलं का डायरेक्ट आपणच घेऊन जाऊ.
घे ना, घे ना, ने पाहिला मी.
नाही बघ, नाही ना.
नको नको. <laughs> चला
<laughs>
चालायचं.
हां चला.
येतो मग काका उद्या. हा मग आता काय ही सर्व्हिस सर देऊ का तुम्हाला?
हो हो, काहीच गरज नाही.
हा
मी शेतकरी, तुम्ही शेतकरी आहे आणि माणुसकीचं नातं फार मोठं आहे ते.
काय नाही, उद्या या, पैसे द्या, घेऊन जा.
पण आता काय बोलायचं.
बरं चालेल, सकाळी शंभर टक्के मी बरं का मावशी.
हा,
ना हो, चालेल चालेल.
मी प्रत्येक शेतकऱ्याला मदत करतो, पण परिस्थिती अशी राहते की मला कोणी मदत करत नाही.
हो ना.
असं काय नाही.
ते असंच राहतं.
<laughs>
<laughs> काका इथं गुलाबाचा बाग कुठं होता?
त्या साईडला होता, इथं होता.
दोन्ही साईडला होता, पूर्ण घराच्या साईडला होता, कारण वाघाचं प्रमाण तेव्हा पण होतं आणि बागामध्ये काटे असल्यामुळे वाघ काही येत नाही.
इथं होता. हां. आता वाघ आहे का या परिसरात?
आहेत ना.
आहे.
हो, आता एक पंधरा एक दिवस झाले मी ती छोटी मका लावलेली, तिथे रात्रीचा भरायला गेलो होतो.
हा
माझ्या मागे दोन पिल्लं होते तीस फुटावर आणि जवळ पन्नास तीस म्हणजे साधारण तुम्ही टन मारला ना, तिथं दोन मोठे वाघ होते.
हो का?
मला वाचवलं कोणी? एका शेतकऱ्याने वाचवलं मला रात्रीचं.
अरे बापरे.
तो तिकडून मार्केटवरून कशावरून भाजीपाल्याचा गाडी घेऊन आला, त्याच्या लाईटीमध्ये त्याला दिसले की हे शेतकरी तर मध्ये मागे दोन वाघ आहे.
गाडी पुढं ये.
मला चान्सच नव्हता ना हलायला, कारण ते पिल्लं होते, ते माझ्याकडे चाल करत होते, ते लांब होते, इकडे कडवा पाट आहे तिकडे लांब होते ते.
हा अरे बापरे. हा
पण नंतर ते जवळजवळ तीस फुटापर्यंत आले.
हा अरे बापरे.
नशीब माझं का तो गाडीवाला आला ना म्हणून मी वाचलो.
असं समजा त्यावेळेस.
तो डायरेक्ट शेतामध्ये आला, मला म्हणे गाडीत बसा, मला इथं आणून सोडलं.
हा
मग आमच्या मॅडमला उठवलं, म्हटलं इथून लक्ष ठेव, मी मोटर बंद करून येतो,
अरे
कारण ती पेटी उसामध्ये, हा समोर ती विहीर आहेत ना, तिथं पेटी उसाजवळ आहे ती.
अच्छा तिकडे समोर. हा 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 हा
मग तसं कानाला खडा लावला, रात्रीचं जायचंच नाही, पाणी लावून द्यायचं फक्त.
नकोच ते. हा बरं आहे.
आम्ही त्याच्यामुळे संध्याकाळची सातला दार पॅक करून घेतो.
परत हा मग परत बाहेर निघायचा
<laughs>
आणि तुम्ही कसं म्हणता, आता एवढी चेनलिंक जाळी मारेल आहे ना तरी मध्ये येतो वाघ.
विषयच नाही. आणि ऊसाचा. हा हा
आमच्या इथं हौद आहे, हौदावर दररोजचा पाणी प्यायला येतो.
पाणी इथं.
हो,
अरे बापरे.
कारण आजूबाजूला कुठेच होत नाही ना.
मग वन विभागाला सांगायचं ना की सापळा लावा म्हणून.
काय सांगितलं का तुम्ही तसं काही?
नाही, पण ते मग आपल्यावरच, तुम्ही आणा बकरू, सगळं तुम्हीच करा.
ते आपल्याला करावं लागतं.
हा.
त्या दादाने मला ओरिओ बिस्किट दिल्या.
अरे वा, बिस्किट दिलं, दाखव.
हा.
हे बाई, पूर्ण वाघासाठी ही जाळी मारली बरं का हिने ही.
तरी वाघ येतो आतमध्ये.
हा, चौबाजूनी जाळी मारली, पाहिली गाई? तरी वाघ आहे ना, उडी मारून येतो आतमध्ये.
पाणी पिण्यासाठी हौद आहे ना.
बाहेर राहू दे.
हा.
सोपं काम नाही इथं शेतकऱ्यांचं.
शेतकऱ्याचं जीवन म्हणजे खूप अं,
जीव मुठीत घेऊन ते पाणी
संकटात संकटातच येतं,
मुठीत घेऊन संकटात.
भरायचे काम करावं लागत
हा,
संकटातच
आहे.
आणि एवढं रात्रीचं बारे वगैरे द्यायचं, उसाला पाणी द्यायचं म्हणजे लाईटचा टायमिंग चुकीचा
येतं. लाईटी टिकत नाही म्हणून.
हा मग
असतो.
लाईटी.
चला येऊ मग.
चल माऊली.
हो, या ना.
हं? चला बाळा.
पप्पा, पप्पा, दादा तू नाही हो.
बर, चला.